कधीकधी असं वाटतं ना की आता सगळं संपलंय, सगळीकडून फक्त निराशाच आहे. आज आपण अशीच एक सत्यकथा ऐकणार आहोत, एका स्त्रीची जिच्या आयुष्यात एक असा चमत्कार झाला ज्याने सगळंच बदलून टाकलं. चला ऐकूया तिच्या त्या अढळ श्रद्धेची ही कथा. जरा विचार करा एका स्त्रीबद्दल जिच्यासाठी ना प्रत्येक दिवस म्हणजे एक नवीन लढाई होती. समोर फक्त अंधार आणि मदतीसाठी कुणीच नाही. तिचं आयुष्य म्हणजे कसा संकटांच्या एका अशा वादळात सापडलं होतं की तिथून बाहेर पडायचा रस्ताच दिसत नव्हता. परिस्थिती किती वाईट होती माहितीये? पती आजारी, अंथरुणाला खिळलेले, घरात लहान मुलं भुकेने व्याकुळ आणि सगळ्यात वाईट म्हणजे घरात शिजवायला अन्नाचा एक कणही नव्हता. विचार करा काय अवस्था झाली असेल तिची. प्रत्येक क्षण तिला निराशेच्या गर्तेत ढकलत होता. रोज रोज ती स्वामींना आळवायची, मदतीसाठी अक्षरशः याचना करायची. तिची प्रत्येक प्रार्थना म्हणजे एक आर्त हाक होती. पण दिवस जात होते आणि तिची आशा हळूहळू संपत चालली होती. तिच्या प्रार्थनेत आता फक्त आणि फक्त हताशा उरली होती. पण मग एक दिवस उजाडला, एक अशी सकाळ जी तिचं नशीब कायमचं बदलणार होती. तिला बिचारीला काहीच कल्पना नव्हती की नियतीने तिच्यासाठी काय ठरवून ठेवलंय. तो क्षण अगदी जवळ येत होता. तर त्या दिवशी सकाळी ती नेहमीसारखीच पाणी भरायला विहिरीवर निघाली. पण आज ना तिच्या पावलांत अजिबात त्राण नव्हतं. शरीर तर थकलंच होतं, पण मनावरचं ओझं त्याहून जड होतं. रडत रडतच ती कशीबशी विहिरीच्या काठावर येऊन पोचली. आणि अगदी त्याच क्षणी तिच्या कानावर एक आवाज पडला, एकदम शांत पण तितकाच आश्वासक. बाई, एवढं का रडतेस? मी आहे ना. विचार करा, त्या निर्जन ठिकाणी हा आवाज आला कुठून? कोणाचा होता हा दैवी आवाज? ती एकदम चमकली. घाबरून मागे वळून पाहिलं तर काय, ती बघतच राहिली. तिच्यासमोर पिवळे कपडे घातलेली, दाढी असलेली एक व्यक्ती उभी होती. आणि काय तेज होतं त्यांच्या चेहऱ्यावर. ते स्मितहास्य आणि डोळ्यांमधली ती चमक बघून ती क्षणभर निशब्दच झाली. तिला काही कळेनासा ती पुरती गोंधळून गेली होती. मनात भीती होती, पण एक कुतूहलही होतं. त्याच मिश्र भावनेनं तिने अगदी थरथरत्या आवाजात विचारलं, कोण आहात आपण? आणि मग तो क्षण आला ज्या क्षणाची कदाचित ती इतके दिवस वाट पाहत होती. तो क्षण जो तिचं आयुष्य कायमसाठी बदलणार होता. आता सगळं सत्य समोर येणार होतं. ते म्हणाले, मी अक्कलकोटचा स्वामी समर्थ. चिंता करू नकोस, तुझं सगळं व्यवस्थित होईल. हे शब्द तिच्या कानावर पडले आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकली. अरे देवा, ज्या स्वामींना ती रोज आळवत होती ते स्वतः तिच्यासमोर उभे होते. विचार करा काय झालं असेल तिचं. एका क्षणात तिची सगळी निराशा, सगळं दुःख कुठल्या कुठे पळून गेलं. तिला काय करावं हेच सुचेना. ती सरळ स्वामींच्या पाया पडली, नतमस्तक झाली. आतापर्यंत जे अश्रू दुःखाचे होते ना, तेच आता आनंदाश्रू बनून वाहत होते.
आणि बघा, स्वामींनी तिला काय सांगितलं. किती साधा आणि सोपा संदेश होता. कुठलं मोठं व्रत नाही, कुठले कठीण नियम नाहीत. फक्त तीन गोष्टी. एक, विश्वास ठेव. दोन, सेवा करत राहा आणि तीन, संकटात माझं नाव घे. बस. जणू काही आयुष्याचं सगळं सार त्यांनी या तीन वाक्यातच सांगून टाकलं होतं. आणि मग काय, स्वामींच्या त्या एका आश्वासनानंतर जणू चमत्कारांची एक साखळीच सुरू झाली. देवी कृपा म्हणजे काय असते याचा अनुभव तिला लगेचच यायला लागला. आणि चमत्कारांना अजिबात वेळ लागला नाही. भेटीच्या दुसऱ्याच दिवशी सकाळी तिच्या नवऱ्याच्या तब्येतीत सुधारणा दिसू लागली आणि दुपार होईपर्यंत तर एका अनोळखी माणसाने चक्क धान्याचं पोतं तिच्या दारात आणून ठेवलं. म्हणजे बघा, तिची एक एक संकटं कशी पटापट दूर होऊ लागली. ती नंतर सगळ्यांना ही गोष्ट सांगायची, म्हणायची, स्वतः स्वामी आले होते माझ्यासाठी, त्यांनी फक्त माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि काय सांगू, माझं सगळं आयुष्यच बदलून गेलं. तिच्या प्रत्येक शब्दातून तिची ती अढळ श्रद्धा अगदी स्पष्ट दिसायची. ती एक भेट तिच्या संपूर्ण आयुष्याला कलाटणी देणारी ठरली. तिच्या मनात श्रद्धेची एक अशी ज्योत पेटली जी त्यानंतर कधीच कधीच विझली नाही. आणि स्वामींप्रती आपली कृतज्ञता दाखवण्यासाठी तिने एक छान नियम सुरू केला. दररोज सकाळी न चुकता ती आपल्या अंगणात एक दिवा लावू लागली. तो दिवा तिच्यासाठी स्वामींच्या कृपेचं, त्यांच्या आशीर्वादाचं प्रतीक होता.
आणि तो दिवा लावताना तिच्या ओठांवर नेहमी एकच जयघोष असायचा, जय जय स्वामी समर्थ, तुम्हीच दीनांचा आधार आहात. कारण तिला आता पूर्ण खात्री पटली होती की स्वामीच आहेत जे गरिबांचे, निराधारांचे तारणहार आहेत.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट काय माहिती आहे, तिच्या श्रद्धेचा तो वारसा आजही टिकून आहे. इतकी इतकी वर्ष झालीत, पण तिच्या घरात तो श्रद्धेचा दिवा आजही अगदी रोजच्या रोज पिढ्यानपिढ्या लावला जातो. कमाल आहे ना?
ही गोष्ट आपल्याला एका खूप खोल प्रश्नावर विचार करायला लावते की जेव्हा आयुष्यात सगळं काही संपल्यासारखं वाटतं, चारी बाजूने संकटे येतात, तेव्हा खरी श्रद्धा म्हणजे नक्की काय असतं, कशी दिसते ती? नक्की विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.